माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर होताच अकलूजमध्ये मोहिते पाटील यांच्यात नाराजीचा सूर पसरला होता. तीन ते चार दिवस शांत विचार करून आज रविवारी शिवरत्न बंगल्यात राजकीय हालचाली सुरू झाल्याचे दिसून आले आहे. आठवडाभरापासून शिवरत्न बंगल्यावर राजकीय खलबत सुरू असून रविवारी दिवसभर शिवरत्न बंगल्यावर अकलूज, माळशिरस, सांगोला, पंढरपूर येथील मोठे राजकीय नेते बैठकीला आले होते. मोहिते पाटील यांनी बोलवलेल्या तातडीच्या बैठकीला शेतकरी कामगार पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील आणि सांगोल्याचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख देखील उपस्थित होते. शिवरत्न बंगल्यावर विधान परिषदेचे माजी सभापती अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर आणि शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक संपन्न झाली. निंबाळकर यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हातात घेऊन कमळाला फाईट देतील का, अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.